सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी या गावात जिल्हा परिषदेची कन्नड शाळा आहे. सरकारी शाळा म्हणजे बसायला चांगले बाक नसतील, विद्यार्थ्यांचे हाल होत असतील असं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. परंतु या सगळ्याला छेद देणारी ही शाळा आहे. इथं विद्यार्थ्यांसाठी चक्क डिजिटल क्लासरूम आहे. विद्यार्थ्यांसाठी संगणक कक्ष आहे, तसेच विज्ञान कक्षा देखील आहे. तर या शाळेला दोन हजार बावीस रोजी I S O मानांकन प्राप्त झाले. तसंच शाळेला विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलंय. तर आजूबाजूच्या पाच ते सहा गावांमधील विद्यार्थी इथे शिक्षण घेत आहेत. सर्वसामान्यपणे शाळेतील विद्यार्थ्यांची सहल खाजगी किंवा राज्यमार्ग परिवहन महामंडळाच्या बसमधून किंवा रेल्वेतून केली जाते. परंतु सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या कन्नड शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या गरीब शेतकरी कुटुंबातील मुलामुलींची सहल विमानातून निघते. ग्रामीण विद्यार्थ्यांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून या शाळेतील मुलांना वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा, संशोधन वृत्तीचा विकास व्हावा, त्यांना हवाई सफर घडावी म्हणून आयोजन करण्यात येते. विद्यार्थ्यांना विज्ञानाबद्दल आवड निर्माण व्हावी आणि त्यांना पर्यटन, संस्कृती, भाषा, कला, संशोधन आदी क्षेत्राची माहिती व्हावी यासाठी या सहलीचे आयोजन करण्यात येते. तसेच मुलांना आकाशात दिसणाऱ्या विमानाबाबत कुतूहल असते, मात्र लहान वयातच त्यांना सफर घडावी या हेतूने ही सहल आयोजित केली जात आहे. जिल्हा परिषद शाळेत जास्त करून मध्यमवर्गीय, शेतमजूर, कामगार मुलांची संख्या जास्त असते. हा प्रवास विद्यार्थ्यांच्या पालकांना परवडणारा नसतो. हे लक्षात घेऊन शाळेचे मुख्याध्यापक महांतेश्वर कट्टीमणी यांनी स्वतःच्या पगारातून पदरमोड करून आतापर्यंत मुंबई, दिल्ली, बंगळुरू, म्हैसूर यासारख्या अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांना विमानातून सहल प्रवास घडविला आहे. या उपक्रमाचे कौतुक कर्नाटक व महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात होत आहे. तसेच मैंदर्गी येथील जिल्हा परिषद कन्नड शाळेचे शैक्षणिक गुणवत्ता आणि दर्जेदार शिक्षणामुळे लोकप्रिय होत आहे.
मी जिल्हा परिषद कन्नड मुली शाळा मैंदर्गी या शाळेचे मुख्याध्यापक श्री मानतेश्वर हनुमंतराव कट्टीमणी. मी या शाळेत मी या शाळेत दोन हजार बावीस एप्रिलला हजर झालो आहे. हजर झाल्यानंतर या शाळेचा परिस्थिती बघितलो. परिस्थिती बघितल्यानंतर मला शाळा म्हणजे लई खालच्या पातळीत म्हणजे व्यवस्थाच नव्हता शाळेत, कशाची व्यवस्था नव्हता. बाथरूम आहे, पाणी नव्हता, सगळीकडं अस्ताव्यस्त पडलेले साहित्य आणि विना कलर वगैरे केलेले नस नव्हता आणि झाडं झुडपे गार्डन वगैरे काहीच नव्हता. मग तेव्हा मी एप्रिलमध्ये हजर झालो. मे आणि जून दीड महिने सुट्टी होता. दीड महिने सुट्टीमध्ये हे दोन हजार बावीसला दीड महिने सुट्टीमध्ये शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष तेव्हाचे सुरेश पाटील आणि माझ्या शाळेतील एक शिक्षक श्री रमेश जुजगार सर यांच्या सहकार्याने मी दीड महिन्यात शाळेचा चेहरा मोहरा बदलून टाकलं. सर्व अध्यक्ष आणि शिक्षक मला सहकार्य केले. गावकर गावातले काही लेबर हे ते वगैरे, पेंटिंग काम, झाडू लावून आपलं गार्डनचं काम, परसबाग, पाण्याची व्यवस्था, पाणी टाकी बसवलो, सगळं व्यवस्था केलो, पाण्याची व्यवस्था केलो. हे सगळं दीड महिन्यामध्ये सगळं ओके काम केलो. मुलं शाळेत आले आणि माझे कार्यालयही बनवलं त्यामध्येच ऑफिस. मग हे शिक्षक पण ऑफिसमध्ये आल्यानंतर, कार्यालयामध्ये आल्यानंतर विचारले मला, सर हे आपलं कार्यालय आहे का, आपलंच आहे का, आपलाच शाळेचं आहे का? मग विद्यार्थी म्हणाले आले की नवीन शाळा बघून एकदम खुश झाले मुलांना, म्हणजे नवीन असं कात टाकलेला सापासारखा शाळा झाला. ते बघून मुलं एकदम आनंदित झाले. मग लगेच जूनमध्ये कपड्याचं पैसे आलं. उत्कृष्ट पद्धतीचं दोन कपडे घेतलो, व्यवस्थित स्टँडर्ड. अजूनही ते मुलं कपडे घेऊन ते अजूनही घालतात. दोन वर्षाचे कपडे आता गेल्या वर्षी दोन, त्याच्या अगोदर वर्षी दोन, चार कपडे मुलांना झालेत. मग त्याच्यानंतर सहलीची व्यवस्था केलो, विमान सहल. गेल्या वर्षी म्हणजे दिल्लीला गेलो होतो, त्याच्या अगोदर वर्षी बेंगलोरला बाय प्लेन. मुं दिल्लीमध्ये मुलांना कधी पाहिलं नाही विमान म्हणजे काय, मुलं विमान म्हणजे काय पाहिलं नाही असं काही मुलं घाबरले, काही मुलं आनंदी झाले आणि त्यांच्या तोंडातून शब्दच येत नव्हतं काय सांगावं आनंदी होऊन. ह्या प्रकारे सर्वीकडे तेवढा शेतकऱ्याच्या मुलींना घेऊन देईल तेवढ्या पैशाने, एवढंच द्या तेवढंच द्या असं नाही, त्यांनी देईल तेवढ्या पैसे घेऊन मी थंडीत झिरो टेम्परेचरचा थंडी होता डिसेंबरमध्ये दिल्लीला, तसला टेम्परेचर असतानासुद्धा मुलींना काही ताप थंडी वगैरे न होता व्यवस्थित आठ दिवसाचा प्रवास संपून परत घरी आणलो. हा मुलं आनंदी म्हणजे मी आनंदी आहे. आता शाळेचं सांगायचं म्हणल्यानंतरही प्रवासच झाला.
मुलींचा ड्रेस आणि जेवण, पाण्याची व्यवस्था, गार्डन, परसबाग ही सगळं आत्ता सध्या एक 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 नंबर उत्कृष्टमध्ये ठेवलेलं आहे. माझ्या शाळेत वांगी, टोमॅटो, मिरची, अजून चुका, पालक, कोथिंबीर ही सर्व माझ्या शाळेत सध्या परसबागेत तयार आहे. तुम्ही बघितलात, शूटिंग पण घेतलात. सद सध्या सगळीकडं वांगी तयार आहे, मग कोथिंबीर तयार आहे, सगळं तयार आहे. मी शक्यतो माझे जेवणाचं तयारी जो असतो मुलांना ते इथूनच परसबागेमधूनच घेऊन मी भाजीपाला देतो आहे. ह्या पद्धतीने आता सध्या विशेष म्हणजे माझ्या शाळेचं पट वाढलेलं आहे. ही सगळ्या व्यवस्थामुळं माझ्या शाळेचे पट कमीत कमी तीस ते पस्तीस पट वाढलेलं आहे मी आल्यापासून दोन वर्षात. पहिलीला गेल्या वर्षी दरवर्षी तीस तीसचा आत पट होत होता, आता सत्तावन्न गेल्या वर्षी झाले पट. गेल्या वर्षी सत्तावन्न पट झाले आणि दोन तुकडे झाले पहिलीमध्ये. कारण काय, दुसऱ्या शाळेत गेलेले इथलं मुलं, ह्या आमच्या शाळेतलं मुलं कर्नाटकमध्ये गेलेले, दुसऱ्या शाळेत गेलेले मुलं आता ही शाळेच्या परिस्थिती बघून रिटर्न माझ्या शाळेत ॲडमिशन घेतले. आणि प्रत्येक जयंती, प्रभात फेरी, उत्सवाला मी बग्गी केलो आहे, घोडा केलो आहे आणि जे डी जे लावून आणि ट्रॅक्टरमध्ये प्रत्येक प्रभात फेरीमध्ये मुलांना आवडेल तसं प्रभात फेरी काढलं गावातून. प्रत्येक प्रभात फेरीला दहा ते पंधरा हजार रुपये मला खर्च आलेला आहे. काय कुठल्याही पैशाचा मी कुणाला मागणी केलं नाही. माझे बायकोसुद्धा शिक्षक आहे, माझे मुलं दोन इंजिनियर आहे, त्याचं काय मला आर्थिकचं अडचण नाही आहे, म्हणून मी माझ्या शाळेला कसलाही कमी पडू दिलेलं नाही. आता सध्या कॉम्प्युटर रूम आहे एक पूर्ण एक हॉल, विज्ञान रूम आहे एक हॉल आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी काही अडचण नाही आहे. शासन जे दिलेल त्याचा पुरेपूर फायदा घेतो आहे. आणि गेल्या वर्षी सहा सायकल, आता ह्या वर्षी सहा सायकल, गेल्या वर्षी समाज कल्याणकडून, ह्या वर्षी महिला बाल कल्याणकडून मुलींना सायकलची सोय केल्या. दूरवरनं येणारे, आपल्या काय शेतातून येणारे मुलींना सायकल घेऊन दिलेलं आहे. हा प्रकारे आमच्या शाळेत चालू आहे. आणि विशेष म्हणजे ह्या शाळेला कोर्ट भेट दिले, न्यायाधीश भेट दिल्यानंतर मी बसलो, ह्या खुर्चीवर बसले, बसून म्हणले ही शाळा संस्था आहे का असं वाटलं. संस्थेमध्ये पण ह्या परिस्थिती नसतो, असला तुम्ही तयार केलेले शाळा. धन्यवाद सर म्हणले, तुमचं अभिनंदन सर्व स्टाफचं म्हणले. आणि त्यानंतर ॲडिशनल सी ओ दोन वेळा व्हिजिट केले शाळेला, त्यांना बरं वाटला. सर तुम्हाला काय पाहिजे असेल तर सांगा, मी मदत करतो आमचे कार्यालयाकडून, निधी पाहिजे असेल तर सांगा म्हणले. असं अनेक सगळ्याकडून मत म्हणजे बिडोला सांगितलं त्यांनी, बिडो साहेबांनी निधी दिले मला एक लाख रुपये तेव्हा. त्यामुळं सगळीकडचं असं निधी गोळा करून माझी शाळा इथंपर्यंत आणलेलं आहे.
माझं नाव अर्चना शिवानंद जळकी. मी सातवी वर्गात शिकत आहो. आमचं सर आ आमचं मुख्याध्यापक श्री कट्टीमणी सर आल्यावर आमचं शाळा खूप खूप बदलेला आहेत. आमच्या शाळामध्ये आयटम खा खा जेवण, आम्हाला कपडे सगळे त्यांनी दिलेलं आहे. आणि आमचं शाळेत ज कॉम्प्युटर इत कॉम्प्युटर दिलेलं आम्हाला शिकवतात आणि आमच्या शाळेत खूप छान छान
तुम्हाला शिकवतात, प्रोजेक्टवर वगैरे शिकवतात ते काय?
शिकवतात. आणि आमच्या शाळेत झाडे वगैरे लावलेलं आहेत आमच्या सर. आणि आम्हाला विमानमध्ये ट्रिप ट्रिप ट्रिपमध्ये घेऊन जा जा गेले होते आणि आम्हाला पौष्टिक आहार देते. इथे माझा
मी दीपाली शिवानंद फुलारे. मी जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड मुलींची शाळामध्ये शिकवते. आता श्री मांतेश्वर कट्टीमणी सर आल्यावर आमच्या शाळेत गिडा वगैरे काय नाही होते. सर आल्यावर गार्डन केले, असं तसं केले, झाडे लावले, घास लावले आणि कॉम्प्युटर कॉम्प्युटर आणले. कॉम्प्युटर मुली शिकवल्या शिक शिकण्यासाठी एक शिक शिकवलेले शिकण्यासाठी एक सरला आणले. आम्ही खूप खूप छान छान कॉम्प्युटर करते आणि आम्ही खेळायलासाठी कॅरम बोर्ड, बॅडमिंटन सगळे आणले. आम्ही ते सगळे ग्राउंडमध्ये खेळते. आम्हाला आम्हाला खेळायचं असले तरी सरला बोलते आम्ही, ते सर आम्हाला खेळायला देते कॅरम बोर्ड आणि डाय डायमंड. आणि आम्हाला विज्ञान कळायसाठी विज्ञान क्लासला घेऊन जाते. तिथं सगळे प्रकारचं विज्ञान असते. आम्ही त्याला तिथं शिकून आम्ही माइंड शार्प करतो. आणि आम्हाला सगळे मुख्य सगळे मुंबई आणि सगळे विमान प्रवासला गेले. आता त्यात Mumbai, Delhi, India of gate सगळे बघितले. त्यामुळे आम्हाला ते सगळे बघून आम्हाला खूप खूप आनंद होले. त्यामुळे मी श ह्या शाळेचा ह्या शाळेचे नाव खूप खूप धन्यवाद कर.